हाय फ्रेंड्स, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण बघणार आहे important topics for mathematics. ठीक आहे, यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता ज्याच्यामध्ये आपण काय सांगितलं होतं, सायन्ससाठी कुठले कुठले चॅप्टर्स महत्वाचे मस्ट आहे, ठीक आहे, जे तुम्हाला करायचेच आहे. ठीक आहे, आपण त्याला काही ऑप्शन नाही. ठीक आहे, तर असे चॅप्टर्स आपण बघितले होते. त्याच्या सुद्धा अगोदर आपण बघितलं होतं सायन्स पार्ट 1, सायन्स पार्ट 2 मध्ये कुठले टॉपिक्स महत्वाचे आहेत आणि टॉपिक्सचं वेटेज बघितलं होतं. ठीक आहे, विथ ऑप्शन काय वेटेज असणार आहे आणि विदाउट ऑप्शन काय वेटेज असणार आहे तुमच्या चॅप्टरला सायन्सवर आहे. ठीक आहे, त्यावरून आपल्याला अंदाजा काय लागतो, कुठला चॅप्टर स्किप करायचा आहे, कुठला चॅप्टर स्किप नाही करायचा, कुठला चॅप्टर करून जायचा आहे. ठीक आहे, तर यासाठीच आपण आज व्हिडिओ बनवतोय. Mathematics आपण चॅप्टर बघणार आहे. ठीक आहे, चला तर आता बघू पुढं. तत्पूर्वी बघा, आपण ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली आहे 2024-25 या इयरसाठी. तर या बॅचेसचे आपण खासियत म्हणजेच फीचर्स बघूया आणि नंतर पुढे वळूया. तर आपल्या या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहेत PYQs, म्हणजेच काय प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स, ज्यांची प्रॅक्टिस केल्याने तुमचा स्कोअर जास्त होणार आहे. ठीक आहे, नक्कीच, आणि तुम्हाला समजणार आहे की क्वेश्चनचा पॅटर्न काय आहे, कसा क्वेश्चनला अप्रोच करायचा आहे. ठीक आहे, कुठून क्वेश्चन येतात, कुठं मला फोकस करायची गरज आहे, हे सगळं आपल्याला या क्वेश्चन प्रॅक्टिस केल्यामुळे समजतं. त्यानंतर तुम्हाला यामध्ये मिळतं सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर. ठीक आहे, तुम्हाला तुमचे जे सब्जेक्ट आहेत दहावीमधले, तर सगळ्या सब्जेक्टचं कोणालाही न वगळता सगळं तुमचं काय तर क्लिअर होणार आहे. सगळ्या सब्जेक्टचं तुम्हाला रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर मिळणार आहे. त्यानंतर आलं तुमचं टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, म्हणजेच काय तुमचं स्टडी मटेरियल सुद्धा यामध्ये फ्रीली इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर झाले व्हिडिओ डाउनलोड तुम्ही करू शकता. आता काय आपण सगळेच यूट्यूब यूज करतो, आपल्याला माहिती आहे विदाऊट इंटरनेट सुद्धा आपण काय करू शकतो, व्हिडिओ डाउनलोड करून बघू शकतो. तर तसंच आपण काय करू शकतो, व्हिडिओ डाउनलोड करा आणि लेक्चर तुम्ही अनलिमिटेड टाइम बघू शकता. तसंच आपण लेक्चर लाईव्ह सुद्धा घेणार आहे. ठीक आहे, कारण का तुमचे जे डाऊट्स असतील ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता, टीचरसोबत इंटरॅक्ट करू शकता. ठीक आहे, काही प्रॉब्लेम असेल सॉल्व्ह करू शकता, यासाठी आपण लाईव्ह लेक्चर सुद्धा करणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपली ऑनलाईन बॅच आहे दहावीची. ऑनलाईन बॅच असल्यामुळे भरपूर फायदा आहे. ठीक आहे, जे आताच मी सांगितले तुम्हाला. तर तुम्हाला काय करायचंय, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा लगेचच आणि जॉईन करा आपली दहावीची ऑनलाईन बॅच. ठीक आहे, लिमिटेड सीट्स आहे, त्यामुळे त्वरित ताबडतोब तात्काळ बॅच जॉईन करायची आहे. ठीक आहे, तर आता आपण वळू आपल्या विषयाकडं. तर आपण काय बघणार आहे आज, Mathematics चे इम्पॉर्टंट चॅप्टर्स, इम्पॉर्टंट टॉपिक्स. ठीक आहे, जे तुम्हाला करणं मस्ट आहे. ठीक आहे, स्कोअर आपल्याला वाढवायचा आहे, आपल्याला समजून घेण्यावरती भर देण्याचा आहे. ठीक आहे, बघा तुम्हाला काय करणं गरजेचं आहे दहावीमध्ये, काय नाही केलं पाहिजे, सगळ्यासाठी आपण व्हिडिओ काय केलेले आहेत, अपलोड केले आहेत डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये, ते तुम्ही चेकआउट करू शकता. तर आता बघू, सगळ्यात सुरुवातीला तर आहे रिअल नंबर्स. ठीक आहे, रिअल नंबर्समध्ये तुम्हाला रॅशनल, इरॅशनल वेगवेगळे नंबर्स बघायला मिळतील, त्यांचे युजेस बघायला भेटतील वेरियस मॅथमॅटिक्स म्हणजे वेगवेगळ्या मॅथमॅटिक्स इक्वेशनमध्ये. ठीक आहे, तर यामध्ये ते येणार आहे. त्यानंतर आलं तुमचं पॉलिनॉमियल्स. ठीक आहे, पॉलिनॉमियल्स हा सुद्धा तुमचा टॉपिक इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला म्हणजे मॅथ एक्सप्रेशन्स बघायला मिळतील, व्हेरिएबल सुद्धा असणार आहे यामध्ये. ठीक आहे, आता ते तुम्हाला आत्ता समजणार नाही सांगून, पण थोडक्यात फक्त इंट्रोडक्शन देते मी, समजलं तर चांगली गोष्ट आहे, पण तुम्ही जेव्हा डीपमध्ये शिकायला जाताल तेव्हा तुम्हाला समजून येईल. तर काय आहे पॉलिनॉमियल्समध्ये? मॅथ एक्सप्रेशन विथ व्हेरिएबल्स. ठीक आहे, त्यानंतर तुमचं pair of linear equation in two variables. Two variables नावावरूनच समजते, याच्यामध्ये काय असणार आहेत, दोन व्हेरिएबल्स असणार आहेत आणि दोन इक्वेशन आपल्याला सोडवायला लागणार आहे. ठीक आहे, two variable with two expression with two variables. त्यानंतर क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. तर या चॅप्टरमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन त्याचे स्पेशल इक्वेशन्स आहेत. ठीक आहे, क्वाड्रॅटिक इक्वेशन हे स्पेशल टाईपचे इक्वेशन्स आहेत. त्यानंतर आलं तुमचं ट्रायंगल. तर ट्रायंगलचे टाईप्स आले, त्याचे प्रॉपर्टीज आला, फॉर एक्झाम्पल इक्विलॅटरल, आयसोस्केलर, स्केलर, हे सगळे काय टाईप्स आहेत ट्रायंगलचे. त्यानंतर सर्कल, सर्कलच्या प्रॉपर्टीज, इक्वेशन आणि टँजंट, कॉर्ड, आर्क, सेक्शन हे सगळं तुमच्या कशामध्ये येतं, सर्कलमध्ये येतं, जे तुम्ही हळूहळू शिकणार आहे. ठीक आहे, रेडियस, डायमीटर सगळ्यामध्ये येतं. त्यानंतर सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम्स. तर यामध्ये तुम्ही बघा, तुम्हाला शिकायला मिळणार आहे measurement of surface area, volume. Surface area कसा काढायचा, व्हॉल्यूम कसा मेजर करायचा, हे तुम्हाला या चॅप्टरमध्ये समजून येणार आहे सरफेस एरिया अँड व्हॉल्यूममध्ये. नावामध्येच आहे सरफेस एरिया अँड व्हॉल्यूम. त्यानंतर स्टॅटिस्टिक्स अँड प्रोबॅबिलिटी. या स्टॅटिस्टिक आणि प्रोबॅबिलिटी म्हणजे काय आहे, Collection, analysis, interpretation, organization of data. ठीक आहे, डाटाचं हे सगळं आहे, डाटाचं कलेक्शन, डाटाचं अनालिसिस, डाटाचं इंटरप्रिटेशन हे सगळं तुमच्या स्टॅटिस्टिक अँड प्रोबॅबिलिटीमध्ये येऊन जाणार आहे. ठीक आहे, असे तुमचे किती आहेत, 1 2 3 4 5 6 7 8. ठीक आहे, असे तुमचे 8 इम्पॉर्टंट चॅप्टर झाले मॅथमॅटिक्सचे. बघा, तुम्हाला समजून घेण्यावरती जास्त भर द्यायचा आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही समजून घेताल तेव्हा डोक्याचं प्रेशर कुकर होणार नाही, पाठ करायला लागणार. ॲक्च्युली मॅथ हा पाठ करण्याचा सब्जेक्टच नाही. Math is only about solving the equation. ठीक आहे, तुम्ही कशा प्रकारे स्टेपवरती लक्ष द्यायचं आहे तुम्हाला. ठीक आहे, आपला जो डबल अकॅडमीचा चॅनल आहे त्याच्यावरती तुम्हाला भरपूर व्हिडिओज मिळून जाते हेल्पवाले, जे तुम्हाला हेल्प करतील एक्झामसाठी. म्हणजे कसं स्टडी करायचं आहे, कसं जर तुम्हाला एका स्ट्रेस येत असेल तर स्ट्रेस कसं रिड्यूस करायचा, स्ट्रेस येण्याची कारण, असे बरेच व्हिडिओ अवेलेबल आहेत. ठीक आहे, मॅथ कसं सॉल्व करायचं, मॅथला कसं अप्रोच करायचं यासाठी सुद्धा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तुमचं बोडोमोस रूल आलं, तुमचं स्टेप्स आले, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता एखादं इक्वेशन आहे तर ते रूलने फॉलो करायचं आहे तुम्हाला. बोडोमास रूल जो खूप महत्त्वाचा आहे, माहिती असणं तुम्हाला. ठीक आहे, मॅथ्ससाठी. त्यानंतर तुम्हाला स्टेप्सवरती लक्ष द्यायचं आहे, इक्वेशनच्या स्टेप बाय स्टेप जायचं आहे. आपण काय करतो काही काहीमध्ये स्टेप मिस करतो. ठीक आहे, घाई घाई उत्तर लवकर काढण्यासाठी आपण काय करतो, मॅथची स्टेप मिस करतो आणि आपलं उत्तर कधी कधी चुकतं. ठीक आहे, तर उत्तर बरोबर आलं आहे का नाही हे सुद्धा क्रॉस चेक करायचं आहे. ठीक आहे, that is also important. तुमचं उत्तर बरोबर आहे का नाही चेक करणं महत्त्वाचं असतं. ठीक आहे, भरपूर वेळेस काय होतं, उत्तर चुकतं, स्टेप्स बरोबर असतात पण आपलं जे मेन आन्सर असतं ते चुकतं. ठीक आहे, तर तुम्हाला बोडोमस रूल फॉलो करायचा आहे आणि स्टेप्सकडे लक्ष द्यायचं आहे आणि क्रॉस चेक सुद्धा करायचं आहे तुमचं आन्सर. ठीक आहे, 2-3 टिप्स होत्या यासोबतच तुम्हाला. ठीक आहे, तर आजसाठी इथंच थांबतोय. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्कीच करायचा आहे, तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत शेअरसुद्धा करायचा आहे. ठीक आहे, आणि मॅथ्सचा फोबिया बिलकुल ठेवू नका, सगळे व्यवस्थित होऊन जाईल लक्ष देऊन केल्यानंतर. ठीक आहे, तर thank you, bye, इथंच थांबतोय.